श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस आपल्या सगळ्यांचा अतिशय हा आवडीचा सण असतो. आवडीचे नवरात्रीचे दिवस असतात. तर या नवरात्रीचे नऊ दिवसांचे नऊ रंग कुठले, त्यानंतर कोणते नऊ नैवेद्य आपण रोज देवीला अर्पण करायचे, यानंतर कुठल्या नऊ देवींच्या रूपांची पूजा करायची, रोज कुठली माळ म्हणजे नऊ माळा कोणत्या नऊ दिवशी अर्पण करायच्या आहेत, देवीचे नऊ दिवसांचे नऊ वेगवेगळे मंत्र कुठले आहेत, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. येत्या बावीस सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून घटस्थापना आहे. शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात होते आणि दोन ऑक्टोबरला दसरा आहे. आता बघा, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्र हे नऊ दिवसांचं नाही तर दहा दिवसांचं असणार आहे. हे तुम्ही व्यवस्थित कॅलेंडरमध्ये बघा. म्हणजे नवरात्र या दिवशी नऊ दिवसांचं नाही तर दहा दिवसांचं असणार आहे. याचं कारण असं आहे की तृतीया तिथी जी आहे तर ती चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबरला म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी दोन्ही दिवस तृतीया तिथी असल्यामुळे या दिवशी नवरात्र जे आहे ते दहा दिवसांचं असणार आहे. आणि असा खूप दुर्मिळ योगायोग असतो आणि अशी आलेली तिथी पण म्हणजे नवरात्र हे दहा दिवसांचं आलेलं आहे. ही खूप शुभ गोष्ट आहे आपल्यासाठी. तर त्यामुळे यंदाच्या नवरात्रीत कुठल्या दिवशी कुठला रंग आहे, कुठल्या नऊ देवीच्या रूपांची पूजा करायची आहे, नैवेद्य, माळा, मंत्र ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, हा एक दिवसाचा उत्सव जरी असला तरी या प्रत्येक दिवसाचं असं काहीतरी विशेष असे महत्त्व आहे. या विशिष्ट दिवसांचे विशिष्ट रंगसुद्धा आहेत. तर हे रंग फक्त एक फॅशन नसून त्याचं तेवढंच आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. त्यातील प्रत्येक रंगामागे देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या नऊ दिवशी आपण जर ते रंग परिधान केले तर देवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. बऱ्याच जणांना वाटतं की आजकाल ही फॅशन आहे, कोणी फॅशन म्हणून घालतात, कोणी अध्यात्माच्या दृष्टीने विचार करून घालत असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसांपर्यंत आपल्याला कुठले रंग, कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे. नवरात्रीचा सगळ्यात पहिला दिवस बावीस सप्टेंबर सोमवार पहिल्या दिवशी घटस्थापना असून या दिवशी दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशीचा रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग हा निरागसतेचा आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसंच हा रंग निर्मळ आणि शांततेचे प्रतीकसुद्धा मानला जातो. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देवी शैलपुत्री ओळखले जाते. या दिवशी देवीच्या चरणी तुम्ही गाईचे शुद्ध तूप किंवा गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य लाभते, सर्व रोग दूर होतात आणि घरातील सगळे निरोगी राहतात.
आणि पहिल्या दिवशीची माळ आहे विड्याच्या पानांची माळ. अकरा विड्यांची पानांची माळ किंवा पिवळी फुलं, शेवंतीची फुलं, सोनचाफा यांसारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. घटाला किंवा देवीच्या फोटोला, देवीच्या मूर्तीला काहीही तुमच्या देवघरात असेल तर त्याला या फुलांची माळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी येते. या दिवसांचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्र्यै नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे तेवीस सप्टेंबरला मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल रंग. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचरिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चरिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. लाल रंग हा आवड आणि शुभ संकेत तसेच रागाचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला साखर किंवा फुटाणे किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ अर्पण करू शकतो आणि नैवेद्य देवीला अर्पण केल्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढते. दुसऱ्या माळेला पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली, टगर यांसारख्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे तग, त्याग, वैराग्याची भावना आपल्या मनामध्ये येत नाही. या देवीचा मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा ब्रह्मचरिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा तिसरा दिवस आहे चोवीस सप्टेंबर बुधवार. तर बघा, यावर्षी तृतीया तिथी ही दोन दिवशी आलेली आहे. तर त्यामुळे तृतीया तिथी ही चोवीस सप्टेंबर बुधवार आणि जो नवरात्रीचा चौथा दिवस आहे पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दिवशी, या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आपल्याला साजरी करायची आहे. चोवीस सप्टेंबर बुधवारचा रंग आहे निळा आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार तुम्ही पिवळा रंग परिधान करू शकता. तृतीया तिथीला म्हणजे तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची म्हणजे चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. चंद्रघंटा हे नवदुर्गेचे रूप आहे आणि निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो, श्रद्धेचे सुद्धा प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि परम सुख मिळते. तिसऱ्या माळेला देवीला निळ्या रंगाची गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी चंद्रघंटाय नमः. चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आल्यामुळे दोन्ही दिवशी तुम्ही तोच नैवेद्य, त्याच माळ ज्या आहेत तर त्या अर्पण करू शकता. फक्त चौथ्या दिवशी म्हणजे पंचवीस सप्टेंबरला गुरुवारी पिवळा रंग परिधान करू शकता. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. तर तृतीया तिथीबद्दल आता तुम्हाला मनामध्ये शंका असेल तर ती आता दूर झाली असेल.
यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी चतुर्थी तिथी असून देवी कृष्णमांडाचे पूजन केले जाते. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी गोड भजी, मालपुवा देवीला अर्पण करायचा आहे. यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय क्षमता वाढते. चौथ्या दिवशी केशरी किंवा भगव्या रंगाची अबोली, तेरडा, अशोक किंवा मोगरा, जाई या फुलांची माळ देवीला अर्पण करायची आहे. यामुळे सिद्धी प्राप्त होते, आरोग्य उत्तम राहते. या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यासोबतच अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे सव्वीस सप्टेंबर शुक्रवारी आपल्याला ललिता पंचमीचे जे काही उपाय आहेत किंवा सेवा आहेत तर ती करायची आहे, कारण पंचमी तिथी ही शुक्रवारी संध्याकाळी सुरू होते. नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर शनिवार, रंग आहे राखाडी. या दिवशी महापंचमी असून स्कंदमातेचे पूजन केले जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. असे केल्यामुळे चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर मिळते. या दिवशी देवीला अकरा बेल पानांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात. त्या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताये नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर रविवार, रंग आहे केशरी. या दिवशी तिथी आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही पदार्थ आपण अर्पण करू शकतो. मध अर्पण केल्यामुळे व्यक्तीची आकर्षण शक्ती वाढते. सहाव्या माळेला देवीला कर्दाळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर सोमवार. या दिवशी रंग आहे मोरपंखी. या दिवशी सप्तमी तिथी असून कालरात्रीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी मातेला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला अर्पण केल्यामुळे दुःखांपासून मुक्ती मिळते आणि अनपेक्षित संकटांपासून रक्षण होते. सातव्या माळेला देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूंचा नाश होतो. या देवीचा मंत्र आहे ओम कालरात्रे नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर मंगळवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे.
आठव्या माळेला देवीला नारळ किंवा खिरीचा nevedhy अर्पण करायचा आहे. यामुळे सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद मिळतो. आठव्या माळेला कमळ, कनेर, गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातले संकट दूर होऊन सुखामध्ये वाढ होते. या देवीचा मंत्र आहे ओम देवी महागौरै नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा दहावा दिवस एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार, रंग जांभळा. या दिवशी महानवमी तिथी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानले जाते. नवमी तिथी म्हणजे शेवटच्या दिवशी देवीला पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ अर्पण करायचा आहे. यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते. त्या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे किंवा देवीच्या टाकावर, फोटोवर कुंकुमार्चन करायचे आहे. या देवीचा मंत्र आहे ओम सिद्धिदात्रे नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन ऑक्टोबर गुरुवारी दसरा आहे. तर बघा, आता तुम्हाला कळालं असेल दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्र नऊ दिवसांचं नसून दहा दिवसांचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तृतीया तिथी जी आहे ती चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला आहे, बुधवारी आणि गुरुवारी. त्यानंतर चतुर्थी तिथी ही पंचवीसलाच रात्री होते. महापंचमी जी आहे त्याचे उपाय जे आहेत, ललिता पंचमीचे उपाय जे आहेत तर ते शुक्रवारी करायचे आहेत. यानंतर सप्तमी तिथीला एकोणतीसला महाअष्टमी आणि तीस तारखेला आहे आणि नवमी तिथी ही एक ऑक्टोबरला आहे. तर एक तिथी दोन दिवशी आल्यामुळे शंका आपल्या मनामध्ये येतात. ही माहिती ऐकल्यावर तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.